दिंडोरी तालुक्यात खुनाची मालिका सुरूच. गणेश गावात शेतकरी युवकाचा खून झाल्याचा संशय. दिंडोरी तालुक्यात सध्या खुनाची मालिका सुरू असताना आज पुन्हा गणेशगाव येथील युवकाचा खून झाल्याची घटना घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सविस्तर वृत्त असे की दिंडोरी तालुक्यात सध्या अनेक दिवसापासून कुठे ना कुठे खून होत असून तालुक्यातील नानशी येथील खुनाची घटना ताजी असतानाच आज पुन्हा गणेशगाव येथील शेतकरी असलेला युवक ज्ञानेश्वर उत्तम पिंगळ, वय 40 वर्ष, याचा अज्ञात इसमाने खून करून शेतातील घरासमोरील चारीत रात्रीच्या वेळेस मृतदेह टाकून दिले असल्याचा संशय आहे. घटनास्थळी दिंडोरी पोलीस दाखल झाले असून पंचनामा करून पुढील तपास दिंडोरी पोलीस करत आहेत.